शरद पवार यांचा फोटो आपल्या देवघरात ठेवून त्यांना पूजणारे विलास विठोबा लांडे सध्या कोणत्या पवारांसोबत आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार विलास विठोबा लांडे यांचे वडील विठोबा लांडे हे शरद पवारांना मानत होते. शरद पवार हे त्यांचं ते दैवत म्हणत होते. त्याच विठोबा लांडे यांनी शरद पवार यांचा फोटो आपल्या देवघरात ठेवला होता. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार विलास विठोबा लांडे हे शरद पवार यांचे अतिशय जवळचे स्नेही, अतिशय विश्वासू आणि कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख. रविवार दिनांक 2 जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. राज्याचे माजी विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी शिंदे फडणवीस या सरकारच्या महायुतीमध्ये त्या ठिकाणी ते सहभागी झाले. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह कोणत्या पवारांचं असे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी समोर आले. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी उभी फूट पडली शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये. आता याच शरद पवार आणि अजित पवार यांच्याकडे नेमके आमदार किती, खासदार किती, कार्यकर्ते किती, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष किती, कोणते, असे असंख्य प्रश्न पडलेले आहेत. परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या भोसरी विधानसभा मतदारसंघाचं नाव घेतलं जातं त्या भोसरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विलास विठोबा लांडे यांनी अद्यापही आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. तसं जर पाहिलं तर या पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरीचा या ठिकाणी जो काही विकास आणि चेहरा मोहरा बदलला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसने बदलला आहे. परंतु याच राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर एक नाव घेतलं जातं ते म्हणजे अजितदादा पवार. या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराचा चेहरा मोहरा अजितदादा पवार यांनी आपल्या अतिशय कणखर आणि अभ्यासू आणि प्रशासनावरती असणाऱ्या वचक यामुळे बदललेला आहे असं अनेक जण बोलतात. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर 5 जुलै या दिवशी मुंबई या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती. मुंबईला त्या ठिकाणी 5 जुलैला ज्या काही दोन बैठका झाल्या यामध्ये अजितदादा पवार यांनी एक बैठक बोलवली होती तर दुसरी बैठक शरद पवार यांनी बोलवली होती. या बैठकीमध्ये कोणते आमदार, कोणते खासदार, कोणते कार्यकर्ते जाणार यावरूनच त्या कार्यकर्त्यांचं आपल्या नेतेप्रती असणाऱ्या त्या ठिकाणचं प्रेम, निष्ठा आणि विश्वास हा त्या ठिकाणी व्यक्त होणार होता.
पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी महापौर संजोग वाघेरे, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर, नाना काटे, राजू मिसाळ हे आपल्या कार्यकर्त्यांसमेत आजी माजी पदाधिकाऱ्यांसमेत त्या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या मुंबई येथील त्या ठिकाणच्या मीटिंगमध्ये, बैठकीमध्ये उपस्थित होते. मात्र त्या बैठकीमध्ये त्यांच्या समवेत भोसरी विधानसभेचे माजी आमदार, प्रथम आमदार विलास विठोबा लांडे हे उपस्थित नसल्या कारणाने अनेकांच्या भुवया उंचावल्या. अद्यापही विलास विठोबा लांडे जे भोसरी विधानसभेचे माजी आमदार आहेत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. यामुळे कदाचित माजी आमदार विलास विठोबा लांडे हे आपले दैवत ज्यांना समजतात ते म्हणजे शरद पवार यांच्या समवेत जाणार का, अशा त्या ठिकाणच्या प्रश्नांना देखील या ठिकाणी चर्चेला उधाण आलेलं आहे. माजी आमदार विलास विठोबा लांडे यांनी त्या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक वेळा आपली त्या ठिकाणी खासदारकीची इच्छा व्यक्त केली, किंबहुना त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली, परंतु त्या निवडणुकीत त्यांना यश आले नाही. ती निवडणूक होती 2009ची लोकसभा निवडणूक. 2009ची लोकसभा निवडणूक विलास विठोबा लांडे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले, परंतु त्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांचा पराभव झाला. 2014च्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील विलास लांडे यांनी या ठिकाणी आपण ही निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली, परंतु त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळाली नाही. 2014ची लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी देवदत्त निकम यांनी ही निवडणूक लढवली, मात्र या निवडणुकीमध्ये देवदत्त निकम यांचा पराभव झाला आणि त्या ठिकाणी आढळराव पाटील हे खासदार म्हणून निवडून आले. त्याचबरोबर 2019च्या झालेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या अर्थात लोकसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा विलास विठोबा लांडे यांनी कंबर कसली आणि संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी एक वातावरण निर्मिती केली आणि आगामी 2019ची निवडणूक आपणच लढणार असून या शिरूर लोकसभा मतदारसंघातून आपण विजयी होऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळणं अपेक्षित असताना त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी न मिळता आयता चेहरा शिवसेनेमधून त्या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांना थेट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेत शरद पवार यांनी या ठिकाणी एक वेगळी खेळी केली आणि सलग 3 वेळा खासदार राहिलेले आढळराव पाटील यांचा पराभव करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे, जे की छत्रपती संभाजी महाराज मालिका फेम होते, त्यांचा एक चेहरा मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला होता आणि लोकसभा निवडणुकीसाठी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय कमी वेळ होता. त्या कारणाने त्या ठिकाणी अमोल कोल्हे यांना राष्ट्रवादी काँग्रेसची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली आणि शरद पवार यांनी खेळलेली खेळी यशस्वी झाली आणि या ठिकाणी अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांनी त्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार आढळराव पाटील यांचा पराभव केला. खरं तर अमोल कोल्हे यांच्या विजयामध्ये अनेकांचा सिंहाचा वाटा आहे. तो केवळ अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची मालिका केली म्हणून ते विजयी झाले असं म्हणून चालणार नाही.
अमोल कोल्हे यांच्या विजयाचे खरे किंगमेकर ठरले ते विलास विठोबा लांडे. ज्या विलास लांडे यांनी संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी एक वेगळी त्या ठिकाणी त्यांची पकड निर्माण केली होती, एक वातावरण निर्मिती तयार केली होती, तेच विलास विठोबा लांडे या संपूर्ण अमोल कोल्हे यांच्या या निवडणुकीचे प्रचार प्रमुख होते. यासोबत मंगलदास बांदल हे देखील या निवडणुकीमध्ये किंगमेकरच्या भूमिकेमध्ये होते. याचबरोबर मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी संपूर्ण या निवडणुकीचे सूत्र आपल्या हातामध्ये ठेवली होती. खरं तर आपण आता जे बोलतोय ते भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास विठोबा लांडे यांच्याबद्दल. विलास विठोबा लांडे यांच्याबद्दल केवळ एवढंच बोलून चालणार नाही की ते कोणासोबत जाणार आहे, कारण विलास विठोबा लांडे यांची असणारी शिरूर लोकसभा मतदारसंघामधली छाप, कार्यकर्त्यांचं जाळं, त्यांचं वैयक्तिक असणारं प्रत्येकाशी स्नेहसंबंध, या सगळ्या गोष्टींचा जर बारकाईने विचार केला तर पुणे जिल्ह्यातील एक आगळा वेगळा चेहरा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा चेहरा अशी विलास विठोबा लांडे यांची ओळख आहे. त्यामुळे निश्चितच विलास विठोबा लांडे हे नेमकं कोणत्या पवारांसोबत जाणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. विलास विठोबा लांडे यांना जर का शिरूर लोकसभा मतदारसंघाची 2019ची त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली असती तर निश्चितच विलास लांडे हे त्या ठिकाणी आपल्याला खासदार म्हणून पाहायला मिळाले असते. परंतु अमोल कोल्हे यांचं काम करताना त्यांना विजयी करण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलणारे विलास लांडे हे मात्र अद्यापही त्यांची भूमिका स्पष्ट करू शकलेले नाहीये. तर आगामी काळामध्ये जे विलास लांडे या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरावरती त्यांची जी पकड आहे, खरं तर त्यांचा असणारा मुलगा जो या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा नगरसेवक आहे, या शहराला अद्यापही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं म्हणावा तसा तगडा नेता मिळालेला नाहीये. परंतु कितीही काही झालं की पिंपरी चिंचवड शहराच्या प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णयामध्ये सगळ्यात समोर सगळ्यांच्या पुढे असणारे विलास लांडे यांना मात्र डावलून चालणार नाहीये. त्यामुळे आगामी काळामध्ये विलास लांडे यांची भूमिका ही खूप महत्त्वाची ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अतिशय कट्टर आणि जवळचे मानले जाणारे विलास लांडे यांनी मात्र 2019च्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघातून आमदारकी अर्थात विधानसभेची निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी अपक्ष लढवली. त्या ठिकाणी जरी राष्ट्रवादी काँग्रेसचा विलास लांडे यांना पाठिंबा असला तरी अपक्ष ही निवडणूक विलास लांडे लढले आणि त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. पराभव जरी झाला असला तरी त्या ठिकाणी डगमगून न जाता आजही विलास लांडे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत, आपल्या मतदारांसमवेत त्यांचे असणारे प्रश्न हे दिवसभर त्या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये बसून सोडवत असतात. तर याच विलास लांडे यांच्या असणाऱ्या एकंदरीतच संघटन कौशल्याचा कोणत्या पवारांना फायदा होईल, कोणते पवार त्यांना आपल्या जवळ करण्यात यशस्वी ठरतील, की ज्या पवारांना अर्थात शरदचंद्रजी पवार साहेब यांना साहेब म्हणून नेहमीच त्या ठिकाणी आदराने बोलणारे, ज्या शरद पवारांचा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या ठिकाणी त्यांना पूजणारे विलास लांडे हे शरद पवार यांच्या समवेत जातात की एक कणखर नेतृत्व जो पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड शहर आणि ह्या राज्याचं त्या ठिकाणी चेहरा बदलायला निघालेला आहे, ते अजितदादा पवार यांच्या समवेत जाण्याचा निर्णय घेतात हे आगामी काही दिवसामध्ये आपल्याला स्पष्ट होणार आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. आपणास आजचा हा आमचा कंटेंट किंवा हा व्हिडिओ जो काही कसा वाटला याबद्दल आपल्या निश्चितच प्रतिक्रिया आपण आम्हाला जर का फेसबुकवरती पाहत असाल तर कमेंट करून कळवा. आपण जर आम्हाला यूट्यूबला पाहत असाल तर यूट्यूबवरती आपल्या कमेंट करून प्रतिक्रिया कळवा. आमचा हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि निश्चितच पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने नवनवीन आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाजला सबस्क्राईब करा, फेसबुकवरती आपला आवाजला फॉलो करा. धन्यवाद.